मुंबईमध्ये प्रचाराचा धुरळा आता शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि उत्तर मध्य मुंबईतील उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, दिवस रात्र रॅलीत सुरू आहेत, कसा प्रतिसाद तुम्हाला पाहायला मिळतो?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लहानापासून तर वयस्कर माणसांपर्यंत बाहेर येऊन आमच्या हातात हस्तांदोलन करतायत. हे बघा, हे सगळे माणसं आहेत, यांचं प्रेम हे माझा उत्साह आणखी वाढवतं. मी सकाळी 6 वाजेपासून आज प्रचार यात्रा, मॉर्निंग वॉक, प्रत्यक्ष भेटी, लोकलने प्रवास, मेट्रोने प्रवास, आयुष्यात मी एवढं केलं नव्हतं ते राजकारणात 20 दिवसानंतर करतोय. परंतु याच्यामुळे लोकांचा प्रेम आणि उत्साह, म्हणून लोक म्हणतात आपले मोदी साहेब एका दिवसात किती राज्य हे करतात. ते आता 75 वयाच्या आसपास आले, पण कालही त्यांचा उत्साह रोड शो मध्ये कुठे थकलेले वाटत नव्हते. परंतु मोदी साहेबांचा जो उत्साह आहे आणि जी एनर्जी त्यांच्यात आहे, ती एनर्जी आणि उत्साह जर आपल्यात आला तर आपण देशाकरता खूप काही करू शकतो.
काय वाटतं, तुम्ही ॲज अ ॲडव्होकेट काम केलेलं आहे, सरकारी यंत्रणेमध्ये आपण राहिलेला आहात, अत्यंत शिस्तबद्ध काटेकोर पद्धतीचं हे सगळं असतं आणि दुसरीकडे राजकारण, आरोप प्रत्यारोप अशा पद्धतींना.
मी सरकारी यंत्रणेत राहिलो नाही, मी गुन्हेगारांच्या विरुद्ध विशेष सरकारी वकील म्हणून काम केलं. अर्थात ते आयुष्य एक वेगळं असतं, त्याच्यात चाकोरीबद्धपणा असतो. जरी इथे लोकांना आपलं मत पटवणं, मी का उभा आहे, माझ्या मतदारसंघात काय प्रश्न आहे हे लोकांना कळवणं, पटवून देणं हे खरोखर एक चॅलेंजिंग जॉब आहे. मी आतापर्यंत नेहमी चॅलेंजिंग जॉबच स्वीकारत आलो. न्यायालयात सुद्धा गुन्हेगारांच्या विरुद्ध लढताना, त्यांच्या विरुद्ध गुन्हे साबित करताना न्यायालयाला कन्व्हिन्स करावं लागतं, इथे जनतेला कन्व्हिन्स करायचं असतं. हा महत्वाचा फरक आहे.
नक्कीच आमदार ashish shelar माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अवघे 2 दिवस आता प्रचाराचे शेवटचे बाकी आहेत, कसा प्रतिसाद तुम्हाला दिसतोय?
मुंबईकरांनी ठरवलंय आणि मुंबईकरांचं ठरलंय मोदीजींबरोबर, महायुतीबरोबर, भाजपा, शिवसेना, मनसे, रिपाई, राष्ट्रवादी काँग्रेस याबरोबर मतदान करायचंय हे पूर्ण ठरलंय आणि साही लोकसभांमध्ये अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. काल मोदीजींचा निघालेला रोड शो हा मुंबईच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नोंद करावी असं समर्थन मिळालेलं आहे. त्यातच सर्व काही आलं.
या जागेसाठी अत्यंत कमी वेळ आपल्याला प्रचाराला मिळाला, मग अशा परिस्थितीत भाजपने काय नेमकी रणनीती आखली?
या मतदारसंघामध्ये आमच्यासारखे मजबूत आणि आमचे सगळे मित्र पक्ष आहेत त्यांच्यासारखे मजबूत सगळी लोक आहेत. प्रचाराची गरज पूर्ण काम आम्हीच केलंय. उज्ज्वल निकम यांचं नामही काफी आहे, इतकं वातावरण चांगलं झालं.
मल्लिकार्जुन खरगेंनी एक टीका केलेली आहे की भाजप 200च्या पार जाणार नाही.
कोण मल्लिकार्जुन खरगे?
काँग्रेस अध्यक्ष.
काँग्रेसचे अध्यक्ष.
मला वाटतं काँग्रेसमधले लोक त्यांना ऐकत नाही, मी काय ऐकू?
आदित्य ठाकरेंचं सुद्धा असं म्हणणं आहे की यावेळी जे आहे महायुतीपेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीच्या असतील.
स्वप्न बघायला टॅक्स लागत नाही आणि जीएसटी बिलकुलच नाही आहे, त्यामुळे आदित्य ठाकरेंनी स्वप्न बघावे.
काय येणाऱ्या काळामध्ये अजेंडा असणार आहे मुंबईच्या विकासासंदर्भातला, या मतदारसंघाच्या विकासाबाबत भाजपचा?
संपूर्ण मतदारसंघातील विकास, मुंबईचा विकास, महाराष्ट्राचा विकास हाच अजेंडा आमचा आहे आणि महाविकास आघाडीचा विकासाला विरोध आणि विकासावर स्थगिती हा त्यांचा अजेंडा आहे.
एक शेवटच्या टप्प्यामध्ये आता प्रचार सगळा सुरू आहे, पण या टप्प्यामध्ये राष्ट्रवादी म्हणावी तेवढी सक्रिय दिसत नाही अशी टीका होती.
टीका करणाऱ्यांना कावीळ झालेली आहे, ते कावीळ झाल्याप्रमाणे टीका करतील. जनतेत सत्य समोर आहे.
उद्या मोदीजींची सभा आहे, कशा पद्धतीने सगळी तयारी होतीये आणि काय असेल?
उद्या मोदीजींची सभा शिवाजी पार्कला आहे, शिवतीर्थावर आहे आणि बरोबरीने त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय राज ठाकरेजी, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा पवार, रामदास आठवलेजी यांची भाषण होणार आहे.
आणि पहिल्यांदाच असं असेल की अनेक पक्ष,
त्यामुळे मुंबईकरांमध्ये उत्सुकता आहे, उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. उद्या काय ऐकायला मिळणार मोदीजींकडून, राज ठाकरेंकडून, एकनाथजींकडून, आठवलेजींकडून, याची उत्सुकता प्रचंड आहे. आणि म्हणून उद्या एकदम ज्याला आपण म्हणू सुपर डुपर शो हा आमचा शिवाजी पार्कला आहे आणि फ्लॉप शो बीकेसी मध्ये आहे.
असं एक शेवटचा प्रश्न आहे. अनेक वर्ष तुम्ही प्रचार करताय, राजकारण बघताय, पण एवढे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, अनेक कार्यकर्ते असतात, सगळ्यांना या सगळ्या धामधुमीत कसं सगळं समीकरण यावेळेस ते वाटतंय?
मी काय मुळामध्ये असं आहे की बांद्रा विधानसभेत तर मी सांगेन ही सगळी मंडळी आमची वेगवेगळ्या पक्षात अगोदर असली तरी आम्ही सगळे पहिल्यापासूनच एकत्र होतो. आता जो पहिल्यापासून ज्याला कवटाळला तोच लात मारायला लागल्यावर बाकीचे आपल्या बरोबर राहिले याचा आनंद आहे.
राज ठाकरेंनी जो आपला प्रचार सुरू केला, मात्र ज्या पद्धतीने राज ठाकरेंच्या आतापर्यंत सभा लागलेल्या आहेत त्या उशिरा लागल्या किंवा खूप कमी झाल्या असं वाटतं?
बघा, असं आहे, काही लोकांना कमी शब्दात जास्त बोलायची माहिती आहे. राज ठाकरेंच्या एक दोन सभांमध्ये 20 सभांमधला मेसेज जातो. जे राज्यभर फिरलेले ठाकरे आहेत त्यांच्या तुलनेत दोन ठाकरे राज ठाकरेंच्या सभा पुरेसे आहेत.
ऐतिहासिक असं शिवतीर्थ शिवाजी पार्क मैदान आहे, या मैदानावर मोदी आणि राज ठाकरेंसारखे वक्ते एकत्र येतात, तर उद्या काही वेगळं असं हिंदुत्व असेल किंवा काही असेल याबद्दल बोलण्याची शक्यता आहे उद्या?
भगवं वादळ उद्या शिवाजी पार्कवर येणार आहे. भगवं तुफान, भगवं वादळ, भगवे फटाके, भगवे शब्द आणि भगवा आवाज.
हे मतांमध्ये रूपांतरित होईल.
बघा, आम्ही आता 100% गॅरंटी मुंबईकरांनी ठरवलंय. मुंबईकरांनी सांगितलं आमचं ठरलंय महायुतीबरोबर जायचं.
महाराष्ट्रात भाजपच्या किती जागा असतील?
40च्या वर 45 पर्यंत.
तर आशिष महायुतीच्या ashish shelar आपल्या सोबत होते आणि आपण बघतोय की प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये 40 पेक्षा जास्त भाजपच्या जागा येतील असं त्यांचं म्हणणं आहे आणि विरोधकांनाही त्यांनी या निमित्तानं उत्तर दिलेलं आहे.
भाजप नाही, महायुती.
मात्र मतदार काय उत्तर देतो हे बघणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे.
वो आवाज आहे काय रे?
Lokmatसाठी अमेय पाठक, मुंबई.